नमस्कार, मी Anuradha Tambolkar. आज आपण मोदक बघणार आहोत बरं का. आता मोदक म्हटले ना की अनेक प्रकारचे मोदक तुमच्या डोळ्यासमोर आले असतील, तुमच्या कशाला माझ्या सुद्धा डोळ्यासमोर आले. उकडीचे मोदक तर सगळ्यांना आवडतातच. पुरणाचे उकडीचे मोदक असतात, तळणीचे मोदक असतात. तळणीच्या मोदकात सुद्धा 3-4 प्रकार आहेत. शिवाय आपण हल्ली जे साच्यामध्ये करतो ते खव्याचे, माव्याचे, नंतर गुलकंदाचे, चॉकलेटचे, पानाचे असे अनेक प्रकारचे आपण मोदक करतो. जवळजवळ 20-21 प्रकारचे तरी मोदक केले जातात. परंतु आज आपण बघणार आहोत ते तळणीचे मोदक. काही आपण नेहमीसारखी 2 वाट्या कणिक घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण 1 वाटी बारीक केलेला रवा घालणार आहोत. बारीक का बरं, म्हणजे पटकन भिजलं जातं. नंतर ह्याच्यामध्ये आपण 1-2 चमचे तेल घातलं. तूप घातलं तरी सुद्धा चालू शकतं. खरं म्हणजे तूप घातलं ना तर त्याला छान चव येते. एक चिमूटभर मीठ घालूयात. आणि आता पहिल्यांदा तेल आणि थोडंसं घातलेलं मीठ हे सगळं आपण आपल्या कणकेला चोळून घेऊया. तर थोडं थोडं पाणी टाकत आपण हे जे आपली कणिक आहे ही घट्ट करून घेणार आहोत, कारण आपल्याला मोदक वळण्याकरता घट्ट कणकेची आवश्यकता आहे. थोडंसं आपण 1-2 थेंब तेल घालूयात. हे आता सगळं छान एकत्र करून मळून घेऊयात. अगदी घट्ट केलंय बरं का मी, हे पहा तुमच्या लक्षात येत असेल तर अगदी घट्ट मळून घेतलंय, म्हणजे आपल्या मोदकाला आकार चांगला येतो. सारण करण्याकरता आपण पहिल्यांदा खसखस भाजून घेऊयात. खसखसीचा थोडा रंग बदलूस्तोवर आपण खसखस भाजून घेऊयात. आपली आता रंग बदलला की नाही खसखसीचा, छान खसखस आपली भाजून झाली आहे. ही आपण थोडीशी गार झाल्यावर मिक्सरमधनं काढूयात. अशी घातली तरी चालते, पण मिक्सरमधनं बारीक करून घेतली की त्याची चव चांगली येते. ही खसखस आपण या ताटलीत काढून घेऊया. आता ह्याच भांड्यामध्ये आपण थोडं खोबरं भाजून घेऊया. आता हे पहा, थोडंसं लालसर खोबरं होतंय म्हटल्याबरोबर मी गॅस बंद केला आणि आता हे जेवढं गरम आहे त्याच्यावरच आपण खोबरं भाजून घेणार आहोत. भाजून झाले. आता हे खोबरं आपण जे भाजलं होतं ते हाताने असं छान चुरगळून घ्यायचं. ते छान भाजलं गेलंय की नाही, त्यामुळे ते हातानेच बारीक होतं. ते सगळं आपण या भांड्यात घालून घेऊया. जी खसखस ती भाजून आपण त्याची बारीक अशी पूड करून घेतली, ती आपण 1 चमचा भरून याच्यामध्ये घातली. थोडीशी वेलदोड्याची पूड, त्याच्यात आपण पिठी साखर घालूयात. साधारण 2 वाट्या खोबरं, 1 चमचाभर खसखस आणि अर्धी ते पाऊण वाटी आपण पिठी साखर घातली. आता हे सगळं आपण एकत्र करून घेणार आहोत. आता हे छान आपलं एक अर्धा तास मुरलेलं आहे. आता ह्याचे आपण मोदक करून घेऊयात. मोदक ह्याचे आपण आता सारखे गोळे करून घेऊयात. मी आता 11-11च करणार आहे. हे 11 आपण लाट्या करून घेतल्यात. आता आपण ह्याची मोदक भरण्याकरता पुरी लाटून घेऊयात. जर आपलं हे हे आहे वरचं आवरण जर सैल झालं तर मग काय होतं की त्याच्या ज्या आपण कळ्या घेतो त्या चांगल्या येत नाहीत, म्हणून आपण घट्टच चांगलं मळून घ्यायचं. त्याच्यात सारण घालायचं आणि नंतर या अशा हे जे मी आता झेलतीये ना त्याला मोदक झेलणं असं म्हणतात बरं का. आणि आपण जे हे आता चिमटे घेतोय त्याला कळ्या म्हणायच्या. आता हे छान आपण भरून घेतलंय. आता ह्या ज्या कळ्या आपण केलेल्या आहेत या अलगद अशा वरती घ्यायच्या.
आणि आपला हा असा छान मोदक तयार झाला. असे सगळे मोदक आपण करून घेऊया. आता हे सगळे आपण एक एक जे आपले साधे पिठी साखरेचे मोदक आहेत की नाही ते आपण तळून घेऊयात. तेल तापलंय, गॅस लहान केलाय. एका वेळेला 5-6 मावतील बरं का. आता हे छान रंग बदललाय, तळून झाले. आता दुसरा घाणा आपण तळायला घेऊया. आहे की नाही, झटपट झाले. आणि मुख्य म्हणजे हे मोदक आपल्या फ्रीजमध्ये 3-4 दिवस टिकतात.
गणपती बाप्पाला मोद देणारा म्हणजेच हा मोदक असावा आणि म्हणून या पदार्थाला नाव मोदक दिलं असावं असं आपलं मी काढलेला एक हा निष्कर्ष आहे. गणपती बाप्पा उकडीच्या मोदकाला जे साहित्य लागतं ते आपल्या घरातलंच असतं. हा खवलेला नारळ आहे, गूळ आहे, भाजलेली खसखस, नंतर काजू आणि बदामचं जाडसर केलेली पूड आहे, चिमूटभर मीठ आपल्याला लागेल. नंतर याच्यात वेलदोड्याची पूड आणि जायफळ आहे, ही तांदूळाची पिठी आहे, पाणी आहे आणि हे काजू बदाम आहेत की त्याचीच ही पूड आपण इथे करून ठेवली. आपण आता पहिल्यांदा उकडीच्या मोदकाचं जे सारण आहे ते करून घेऊया. त्याच्याकरता एक वाटी आपण हा खोबरं घेतलेला आहे, पाऊण वाटी अंदाजे गूळ घेतला आहे, कमी घेतला तरी चालू शकतो बरं का. काय असतं की प्रत्येकाकडे गोड जे लागतं ते कमी जास्त प्रमाणात लागतं, त्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे आपण गूळ कमी जास्त करू शकतो. पण एक वाटी जर खोबरं असेल तर त्याला अर्धी वाटी तरी गूळ हा पाहिजेच. एखादा चमचा वरती वाढवला तरीसुद्धा चालू शकतो, पण त्याच्यावर कमी करू नये, नाहीतर मग थोडासा गूळ गरम झाला की चमच्याने असं त्याला जरा दाबायचं. निम्मा गूळ आणि निम्मी साखर असं जरी सारणामध्ये आपण घातलं तरीसुद्धा चालू शकतो. गूळ पण आपला सगळा विरघळला आहे. त्याच्यामध्ये आपण खसखस, वेलदोड्याची पावडर, जायफळ पावडर जे काही आपल्याला आवडेल ते घालायला काही हरकत नाही. अर्धा चमचा भाजलेली खसखस घातली आहे, काजू आणि बदामाची पूड घातलेली आहे. ह्याच्यात खवासुद्धा आपण घालू शकतो बरं का. चवीपुरती वेलदोड्याची पावडर घातली आहे. म्हणजे वेलदोड्याची चव जर आवडत नसेल तर जायफळ घातलं तरीसुद्धा चालतं. जास्त परतायचं नाही, खूप जर आपण परतलं तर मग हे जे सारण आहे कडक होतं आणि मग ते मोदकामध्ये चांगलं लागत नाही. आपलं झालेलं सारण आपण आता गॅस बंद करूया. आता आपण उकडीच्या मोदकाची जी जान आहे म्हणजे त्याची वरची पारी ती छान कशी करता येईल ते आपण बघणार आहोत. पण एक वाटीची उकड कशी करायची ती आपण पहिल्यांदा बघणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घातलंय, एक वाटी पाणी घातले. काही जणांकडे अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असंही वापरतात बरं का. त्याच्यात थोडंसं चिमूटभर पहिल्यांदा आपण मीठ घालून घेऊयात. पाणी थोडं गरम होत आले, त्याच्यामध्ये आपण एक अर्धा पाऊण चमचा चांगलं तूप घालूयात. पाण्याला आपली चांगली उकळी आलेली आहे.
आता थोडी थोडी चिमूट चिमूट अशी घालायची, म्हणजे मग त्याच्यात गोळा होत नाही, म्हणजे गाठ होत नाही पिठाची, म्हणून थोडी थोडी पिठी घालत राहायचं.
आणि ढवळत राहायचं एका बाजूने.
पीठ त्याला फक्त आपल्याला एकच वाफ आणायची चांगली, आणि ती वाफ आल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं. आता 2 मिनटं आपण झाकलं होतं, छान वाफ आली. काय असतं, वाफ जशी छान येईल ना तसं आपली जी पारी असते ती चांगली मौसूत होते आणि त्याला क्रॅक पडत नाही. त्याच्याकरता वाफ येणं खूप आवश्यक असतं. आता ही आपण एका ताटामध्ये घेऊन त्याला गरम गरम मळून घ्यायची असते. ही जी आता आपली उकड झाली ती खूप गरम आहे, त्यामुळे ती पाण्याचा आणि तेला पाण्याचा असा हात लावायचा आणि ती अशी छान मळून घ्यायची असते.
असं हातावर घेऊन त्याला हाताला थोडं तेल लावून घ्यावं, म्हणजे ही जी पारी असते ती चिकटत नाही हाताला आणि मग तिला असे चिरा जातात त्या पण जात नाही. ही जी पारी आहे त्याची गोल वाटी करून घ्यायची. जेवढं पातळ पारी आपल्याला करता येईल तेवढी पातळ करायची. लाटून जर केली तर पारी खूप पातळ होते, पण हे जे आहे हे मूळचं पारंपरिक कौशल्य आहे मोदक करण्याचं, की अशी पारी वाटीसारखी करून घेऊन.
आपली उकड चांगली झाली पुष्पाताई, कारण मिक्सरचा मी हा प्रयोग मी करून बघितला, कारण बऱ्याच वेळेला काय होतं की गरम जर उकड आपल्याला करायची असेल तर मग प्रश्न येतो, हात भाजतात आणि मग ते छानपैकी ती उकड मळली जात नाही गडबडीमध्ये, त्यामुळे मग
सुंदर झाली उकड अगदी, अजिबात काय त्या हां बरोबर. आणि ती जर गार व्हायला लागली तशीच उकड पुष्कळ प्रमाणात असल्यावर तर मग त्याच्यात गाठी व्हायला सुरुवात होते आणि मग गाठी व्हायला लागल्या की मग मोदक चांगले होत नाहीत.
हां हो बरोबर आहे,
म्हणजे आता ही अशी आपण करून घेतली पारी ह्याची.
होत नाहीत. हो,
आता ही जी पारी आहे ह्याला कणकीच्या पारीसारखं असं जोरात दाबायचं नाही चिमटा, कारण तो जोरात दाबला की ही तांदळाची उकड आहे ती, त्यामुळे मग त्याला फाटली जाते ती.
ती फाटली जाते, ती फाटली जाते बरोबर.
आणि
जितक्या जवळ निऱ्या घेता येतील किंवा जितक्या पाकळ्या आपल्याला जवळजवळ घेता येतील तितक्या आपण त्या घ्यायच्या.
आणि या पारीचं वैशिष्ट्य असं की खालनं थोडी जाड ठेवायची, म्हणजे खालनं तो मोदक फुटत नाही आणि वरनं आपण ज्या निर्या ज्या असतात त्या आपण एकत्र करतो, त्यामुळे वरची पारी जाडच होते, तो काही प्रश्न नाही.
बरं, हां, फुटत नाही, बरं, वरती बरोबर बरोबर, प्रश्न येत नाही. बरं, म्हणजे मोदकाची जी आपण पारी करतो ती खालच्या बाजूला थोडीशी जाडसर पाहिजे बरं का, जास्त नको.
थोडीशी जाड करायची, जास्त नाही पण थोडी जाड
हां, थोडीशी जाड आणि वरती जे आपण आपलं जे आहे ते आपण पातळ करून घ्यायचं. आणि ह्या ज्या निर्या ज्या आहेत किंवा पाकळ्या ज्या आहेत या नेहमी ऑड ऑड म्हणजे 11, 7 किंवा 21 अशा केल्या जातात.
आणि अशा केल्या जातात. आपण बघूया आता. आणि या पाऱ्या आता तुम्ही बघितल्या असाल की त्या अशा एकदम पूर्ण चिकटवलेल्या नाही आहेत. त्या पूर्ण चिकटवल्या की कडेने ती जे उकड आहे ती फाटत जाते. याच्यात आता सारण घालून घेऊ. सारण भरपूर घालावं. हे आता मोदक हा असाच्या असा वर उचलायचा, एका बाजूने दाबत वर उचलायचा नाही. हा असाच्या असा वर उचलला की या पाकळ्या ज्या असतात त्या एकदम फुलांच्या पाकळ्यांसारख्या त्या एकदम सगळ्या वर येतात आणि मग हा मोदक आपल्याला दिसायला छान दिसतो.
मधनं मधनं पाण्याचा हात घ्यायला लागतो मोदकाला, कारण ती तांदळाची पिठी असल्यामुळे हाताला चिकटाय आणि मग मोदक तुटायची शक्यता असते.
हाताला चिटकायची शक्यता असते, बरोबर आहे. अच्छा अच्छा.
मोदक पाण्यात भिजवूनच ठेवायचा, म्हणजे मग तो कोरडाही पडत नाही आणि चिकटून येत नाही जेव्हा आपण उकडायला ठेवतो तेव्हा.
जसं हातावर मोदक करता येतो तसा लाटून सुद्धा मोदक छान होतो. त्याने पातळ आपल्याला हवी तशी पारी लाटली जाते. किंवा पुऱ्यांचं जे हे असतं की नाही प्रेस मशीन, त्याच्यावर सुद्धा मोदक चांगले लाटले जातात. हातावरची जे करतो आपण त्याला सुद्धा असं झेलत झेलत अगदी जवळजवळ अशा ह्या पाकळ्या करून घ्यायच्या आणि खालपर्यंत दाबली की तिला आणखीन आकार चांगला येतो. आता हातावरचे जे आपण केला मोदक तो आता हळूहळू झेलत झेलत तो असा वर करून घेऊया. समजा जर टोकाला आपल्या जास्त मोठं आहे असं वाटायला लागलं तर वरचं थोडंसं काढून घेतलं तरी चालू शकतं बरं का. ही जी चाळणी आहे याला आपण तेलाचा हात लावून घेतला, त्यामुळे काय होतं की तेलाचा लावा, तुपाचा लावा, कशाचाही लावला तरी चालतो, म्हणजे हे मोदक आपले त्याच्यावर चिटकत नाही. शिवाय याच्यावर मोदक ठेवताना सुद्धा ते थोडेसे पाण्यात बुडवून ठेवायचे, म्हणजे अगदी जस्ट थोडे पाण्यात घालायचे आणि मग ते उकडायला ठेवायचे. साधारण एक 10-12 मिनटं लागतात. हे आता आपण थोडेसे पाण्यात बुडवून याच्यात ठेवणार आहोत. हे ठेवून देऊयात आणि त्याच्यावर आता आपण हे झाकण ठेवूयात आणि साधारण 12 ते 15 मिनटं आपण हे मोदक उकडणार आहोत. आपले छान मोदक तयार झालेले आहेत. मोदक आणि बरोबर मुरड घातलेली छान करंजी तयार आहे. आपण त्याच्यावर थोडंसं हे केशर घालणार आहोत. केशरी दूध जे आहे ते थोडंसं घालणार आहोत, म्हणजे ते छान दिसतील. खरं रंगीतसुद्धा मोदक करतात बरं का, पण मागच्या वर्षी मी दाखवलेत, त्यामुळे तुम्ही ते नक्की बघू शकता आणि तसेही तुम्ही करू शकाल. असे हे आपले छान मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेत. यावर्षी बाप्पाला नक्की करून बघा आणि मला अभिप्राय कळवायला विसरू नका. मी तुमच्या अभिप्रायाची वाट बघते. अर्थात अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबायला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आपल्या अनुराधा चॅनलबद्दल नक्की माहिती सांगा. धन्यवाद.